हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण संक्रांतीमध्ये दुसरी रेसिपी आहे. पहिली आपण तिळाची चक्की केलेली आहे. आता आपण हे दुसरी रेसिपी तिळाचे लाडू तयार करायचे आहेत. त्यासाठी आपण टोपल्यामध्ये तीळ घेतलेले आहे, त्याच्या गूळ घेतला आहे. आपण आता कढईवर गॅसवरती कढई ठेवूत आणि तीळ भाजून घेऊत. हे पहा, गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर तीळ भाजून घेऊत. हे पहा, कढई गरम झालेले. आता आपण तीळ टाकून भाजून घेऊ. तीळ एकदम बारीक गॅसवर भाजून घ्यायची. तीळ हलवत घ्यायचे, हलवून घ्यायचे सारखे, कारण ते कढईला चिटकणार नाहीत म्हणून. पहा, मस्तपैकी तीळ तडतडत आहेत, म्हणजे आपले तीळ खरपूस असे होत आहेत. तिळाचा खूप छान वास येत आहे. तीळ छानपैकी भाजत गेलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे तीळ काढून घेऊ. हे पहा, आपण तीळ काढून घेतलेले आहेत. हे पहा, कढई पहिलेच गरम आहे. त्या कढईमध्येच आपण गूळ खिसून घेतलेला टाकून घेऊ आणि एक वाटीभर पाणी टाकू. हे गूळ वितळते तोपर्यंत आपले तीळ थंड करून आपण हे तीळ दळून घेऊ मिक्सरमधून. एकदम बारीक नाही दळायचे. हे पहा, हे तीळ आपण दळून घेऊत मिक्सरमधून. एकदम बारीक नाही दळायचे, थोडेसे जाडसर दळायचे आहेत. आपण हे तीळ दळून घेऊत. हे पहा, आपण तीळ जाडसर असे दळून घेतलेले आहेत आणि आपला गूळ पण वितळलेला आहे. हे पहा, आता आपण हे गूळ वितळलेला आहे. गॅस बंद करून घेऊत आणि गाळून घेऊत, कारण गुळामध्ये खडा वगैरे राहतेच म्हणून. हे मग ताराची चाळणी आहे स्टीलची. हे पहा मी गूळ वितळल्यानंतर यात मग ही तूप गाळायची चाळणी आहे. या तूप गाळायच्या चाळणीनं हे गूळ गाळून घेतलेलं आहे. हे पहा, असं थोडंसं खराब येतंच. आता आपण हे गुळाचं पाणी जे करून घेतलं होतं ते आता टाकून घेऊ. हे गावरानी काळा गूळ आहे. हे पहा, मस्तपैकी पाकाला उकळी आलेली आहे.
हे पहा, आपला पाक तयार होत आलेला आहे. हे पहा, असा जर चम्मचला चिपकून राहत असेल आपला पाक तयार झालेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. हे पहा, आता आपण थोडा थोडा ह्या वाटलेल्या तिळामध्ये पाक टाकून घेऊ. एकदम नाही टाकायचा, थोडा थोडाच टाकायचा. तर आपण हे मिक्स करून घेऊ. हे पहा, आपण मिक्स करून घेतलेलं आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण लाडू तयार करून घेऊत. हे पहा, आपण अर्धा तासानंतर 10 मिनिटानंतर लाडू बांधायला चालू करू. अजून पण गरमच आहे. गरम आहे तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकून घेऊ आणि मिक्स करूत, कारण तूप टाकल्यानंतर हाताला आपल्या चिटकणार नाही. थोडंसंच तूप टाकायचं आहे पोहे खायचे चम्मचनं, फक्त आपल्या हाताला नाही चिटकू देण्यासाठी आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे त्याच्यामध्ये. आता हे साधारण गरम आहे तोपर्यंत आपण हे तूप मिक्स करून घेऊ. 10 मिनिट झाले की लाडू तयार करून घेऊत. हे पहा, 10 मिनिट झाल्यानंतर आपण लाडू तयार करून घेतलेले आहेत. थंड मिश्रण झाल्यानंतर हे व्हिडिओ लाडू तयार करताना तुम्हाला दाखवण्यात नाही आलं, कारण माझ्याकडं कॅमेरा धरायला कोणी नसल्यानं मी स्वतःहूनच कॅमेरा धरते.
व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कुठून नाही, कोण्या गावातून, कोण्या शहरातून. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.